नमस्कार मित्रांनो, तर आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की तुमचा आधार नंबर जो आहे किंवा आधार जे आहे बँकला लिंक आहे की नाही, बँक खात्याशी लिंक आहे की नाही हे आपण आज बघणार आहोत. मित्रांनो, तुम्ही कशा पद्धतीने बँक खाते चेक करू शकता किंवा आधार जे आहे बँकला लिंक आहे की नाही ते कसं चेक करू शकता त्याची पूर्ण प्रोसेस आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मित्रांनो, ह्या चॅनलवरती जर तुम्ही फर्स्ट टाईम आला असाल आणि तर या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत असतो. आमची टीम जी आहे तुमच्यासाठी मेहनत करत असते मित्रांनो. तर मित्रांनो, चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, सगळ्यात अगोदर तुम्हाला आधारच्या या वेबसाईटवरती यायचं आहे, माय आधारवरती. माय आधारवरती आल्यानंतर तुम्ही अशा पद्धतीने इंटरफेस बघू शकता. या ठिकाणी आल्यानंतर मित्रांनो तुम्हाला लॉग इनवरती क्लिक करायचं आहे. लॉग इनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी जे आहे तुमचा आधार नंबर आणि या ठिकाणी आधार नंबर टाकायचा आहे फर्स्टमध्ये आणि सेकंडमध्ये जे इंटर कॅप्चा, इंटर कॅप्चा म्हणजे हे जे शब्द दिलेत ते आपल्याला ओळखून या ठिकाणी टाकायचे आहेत. तर व्यवस्थितरित्या हे जे नंबर आहे हे टाकून घ्यायचं आहे आणि त्यानंतर लॉग इन विथ OTP करायचं आहे. लॉग इन विथ OTP केल्यानंतर तुम्हाला एक OTP येईल, त्यानंतर तो OTP या ठिकाणी तुम्हाला द्यायचा आहे. नंतर हे अशा प्रकारे जे आहे OTP देऊन तुम्ही सक्सेसफुली लॉग इन होताल. लॉग इन झाल्यानंतर मित्रांनो या ठिकाणी असा इंटरफेस तुमच्यासमोर येईल. लॉग इन झाल्यानंतर असा इंटरफेस आल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, तर आपल्याला चेक करायचं आहे की आपलं आधार जे आहे तुमच्या बँक खात्याशी जे आहे लिंक आहे की नाही ते चेक करायचं आहे. मग त्यासाठी जायचं आहे आपल्याला बँक सीडिंग स्टेटसवरती. ह्या स्टेटसवरती आपल्याला ह्या ज्या ऑप्शनवरती आहे जे आपल्याला क्लिक करायचं आहे. याच्यावरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुम्ही बघू शकता congratulations your Aadhaar bank mapping has been done, म्हणजे तुमचा आधार जे आहे तुमच्या बँकेला लिंक केलेले आहे. ठीक आहे, तर स्टेटस बघू शकता तुम्ही ॲक्टिव्ह दाखवतोय, म्हणजे तुमचं आधार जे आहे तुमच्या बँकेशी लिंक आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो तुम्ही तुमचं आधार जे आहे बँकेशी लिंक आहे की नाही तुम्ही अशा पद्धतीने चेक करून घेऊ शकता. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि जर काही प्रश्न असतील तर कमेंट करून नक्की सांगा. आणि जर चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.